कोयना धरणातील विसर्ग आणि सुरू असलेला संततधार पाऊस यामुळे कृष्णा नदीची पाणीपाती चाळीस फुटांवर जाईल अशी शक्यता आहे त्यामुळे नदीकाठी असलेल्या लोकांना घर सोडावं लागेल त्याहून अधिक पातळी वाढली तर मोठ्या प्रमाणात स्थलांतर करावं लागेल यासाठी आमची पूर्ण यंत्रणा सोबतीला असेल अशा शब्दात भाजपाचे नेते पृथ्वीराज पाटील यांनी आज कृष्णाकाठी नागरिकांना दिलासा दिलेला आहे कृष्णा नदीची पाणीपाती वाढत असल्याने कृष्णा नदीकाठी अस्वस्थता आहे या पार्श्वभूमीवर श्री पाटील यांनी आज सायंकाळी मगरमच्छ कॉलनी सूर्यवंशी प्लॉट आरवाडी प्लॉट यासह पुराचे पाणी जिथे पहिल्यांदा येते त्या ठिकाणी जाऊन नागरिकांशी संवाद साधलेला आहे पृथ्वीराज पाटील फाउंडेशनच्या वतीनं पूरग्रस्त भागात मदतीसाठी टीम ती सज्ज असून चिंता नसावी असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे या स्थितीत दोन हजार एकोणीस आणि दोन हजार एकवीसप्रमाणे सर्व तयारी कार्यकर्त्यांनी ठेवावी ज्याला गरज आहे त्याच्यापर्यंत मदत पोहोचली पाहिजे अशा सूचना दिल्या आहेत फाउंडेशनचे अध्यक्ष बिपिन कदम शीतल सदलगे मयुरेश पेडणेकर अजिंक्य जाधव प्रशांत अहिवळे मनोज लांडगे योगेश राणे दीपक सदस्य उपस्थित होते पृथ्वीराज पाटील यांनी नागरिकांना सुरक्षित स्थळी राहण्याचं आवाहन केलेलं आहे पाणी चाळीस फुटापर्यंत वाढण्याची शक्यता आहे सुरक्षित स्थळी स्थलांतरित व्हावे अशी विनंती करण्यात आली